मग गाईलाच का गौमाता म्हणतो? बाकीच्या सगळ्यांना का नाही म्हणत? बाकीचे सगळे प्राणी पण तर दूध देतातच ना. बाकीच्या गोष्टींना आपण माता का नाही म्हणत? बाकी कुठल्या प्राण्याची विष्ठा आपण का आदराने प्राशन नाही करत? बाकी कुठल्या प्राण्याचं मूत्र का आपण नाही प्राशन करत? बाकी कुठल्या प्राण्याचं मूत्र आपण आपल्या घरात का नाही शिंपडत? पूजेमध्ये का बरं शेणाचा आणि पंचगव्याचा उल्लेख असतो? हे सगळं फक्त गाईच्याच बरोबर का? गाईचा रोल आपल्या आयुष्यात तसा आहे हे आम्हाला कळलं की गाईचा रोल असा आहे आणि आम्ही घाबरलो, कारण अत्यंत हीन दर्जाच्या गोष्टी आपण रोज पेपरमध्ये वाचत असतो, सोशल मीडियातून बघतो. अशा गोष्टी की ज्या डोक्याला मुंग्या आणतात. खून, बलात्कार हे तर रोजचेच झाले. हे सगळं का होतंय? तर ह्या सगळ्याच्या पाठीमागे गाय आहे का? ती सूर्यापासून केतूपर्यंतच्या सर्व ग्रहांची एनर्जी खेचू शकते आणि आपल्या गव्यांच्या मार्फत ती आपल्याला देऊ शकते. आतापर्यंत आपली संस्कृती सगळ्यात जास्ती पुरातन आहे. तेव्हापासून गौमातेला महत्व आहे. कळत न कळत आजच्या जमान्यामध्ये देशी गाईचे पेटंट्स दुसऱ्या दुसऱ्या देशांकडे आहेत.
देशी गाई उरल्या का?
कमी उरल्यात, पण आपण लकी आहोत, आपण भाग्यवान आहोत. पण म्हणजे तो पिलर पूर्ण तुटण्यापासून आहे, अजून शिल्लक आहे, वाचू शकतो. 7 प्रकारच्या कंडिशन्समध्येच गाईच्या डोळ्यातून अश्रू येतात. तिला काही दुखत असेल तर, जास्त उष्णता असेल तर, तिला एखाद्या व्यक्तीची आठवण आली तर.
व्यक्तीची का?
आणि गाईने तळहात चाटणं ही एकदम भारी गोष्ट आहे. तुमचं भाग्य बदलते ती ॲक्च्युअली. हा, भाग्य बदलते. गाईने तळहात चाटणं तुमचं भाग्य बदलू शकतं. त्यामुळे ती गोष्ट केली पाहिजे प्रत्येकाने.
नमस्कार मित्र हो, Brain Batti पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मी देसाई. फार पूर्वी कधीतरी ऐकलं होतं, वाचलं होतं की आमचे जे साधू संत आहेत किंवा आमच्या ज्या काही पहिल्या पिढ्या आहेत त्यांच्याकडे फार गायी असायच्या. किमान एका घरात एक तरी गाय असायची. आणि कुठेतरी असं वाचलं होतं की ही गाय म्हणजे खरं धन आहे, खरी संपत्ती आहे तुमची आमची. हळूहळू काळ बदलला, माणसं बदलली, मानसिक विचार बदलला आणि गायी दिसेनाशा झाल्या. त्याच्या पाठीमागची कारणं अनेक आहेत, ही फार गूढ आहेत. म्हणजे अगदी आता हा पॉडकास्ट सुरू व्हायच्या आधी मी सांगतो की फार गूढ गोष्टी, गायी म्हणजे काय, गायी आपल्या आयुष्यातनं जाणं याच्या मागे फार मोठं गूढ षडयंत्र देखील आहे असं देखील मानले गेले. हे काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण काळी हळद या विषयावर बोलता बोलता दीपालीताईंच्याकडनं कळालं होतं की गायीचं संगोपन किंवा गायी सांभाळणं किंवा गायी याला एक विशेष महत्त्व आहे आणि देसी गाय त्याला एक जास्त महत्त्व आहे. ते का आणि कशासाठी हे सगळं जाणून घेण्यासाठी, तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवण्यासाठी मी पुन्हा एकदा आमंत्रित केलं दीपालीताईंना. ताई, नमस्कार.
नमस्ते.
स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या कार्यक्रमात.
Thank you.
मी माझ्या प्रेक्षकांना सांगून टाकले की देशी गाय हे तुम्हाला ओळखताच येत नाही. म्हणजे आम्हाला माहीतच नाही. गाय इतकं माहीत आहे, पण खरी गाय काय आणि हे सगळं गूढ आहे, षडयंत्र आहे. म्हणजे आता आम्ही असं म्हणायचो की आमच्या घरी गाय आहे, पण ती खरी गाय आहे की काय नेमकं आहे हे आम्हाला आत्ता तरी तुमच्या या चर्चेवरून क्लिअर होणार आहे. तुमची ओळख विशेष द्यायची गरज नाही मला असं वाटतंय. पहिलाच प्रश्न विचारतो की काय गाय ओळखता येते? तुमच्या आमच्या आयुष्यातनं गाई बाजूला गेली, कारण काय, काय षडयंत्र असेल काय?
गाईचं स्मरण करून तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करते. जय गौमाता. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊ, कारण हा विषय खूप मोठा आहे. षडयंत्र किंवा अशा गोष्टी का घडल्या आपल्याबरोबर, आपण का जे काय चालू आहे आपल्याबरोबर. पण सगळ्या गोष्टीचं खापर आपण कलियुगावर फोडतो आणि म्हणतो कलियुग हे असंही होतं. आणि खूप प्रयत्न करून, खूप कष्ट करून, खरंच मनापासून मेहनत करून सुद्धा आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही आयुष्यामध्ये, किंवा विचित्र घटना अवतीभोवती बघायला मिळतात. अत्यंत हीन दर्जाच्या गोष्टी आपण रोज पेपरमध्ये वाचत असतो, सोशल मीडियातून बघतो. अशा गोष्टी की ज्या डोक्याला मुंग्या आणतात, खून, बलात्कार हे तर रोजचेच झालेत. हे सगळं का होतंय? तर ह्या सगळ्याच्या पाठीमागे गाय आहे का? आणि काय आहे तिचं रोल? अगोदर का नव्हत्या ह्या गोष्टी, आता का होत आहेत? आणि आपल्या खूप जवळजवळ येत आहेत त्या. म्हणजे आपण घरातून बाहेर पडताना गॅरंटी नसते की आपण घरी परत येऊ की नाही. शहरामधलं आयुष्य असं होत चाललंय. आपली मुलं शाळेत जाताना आपण टाटा करून पाठवतो तरी CCTVवरून बघत राहतो की माझं मूल खरंच सेफ आहे का. म्हणजे इतक्या अशा अनइमोशनल जगामध्ये आपण का जगतोय? असं का झालं? अवतीभोवतीची माणसं खरंच माणसंच आहेत का? किंवा अशा थंड डोक्याचे कसे काय झाले? असे खूप प्रश्न पडतात ना. ह्या सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मे बी आजच्या डिस्कशनमध्ये मिळू शकते. आणि थोडासा विचार करायला लावणाराच विषय आणि विचार केलाच पाहिजे. विचार करणं ही टास्क झाली आता थोडक्यात, कारण आपण विचार करणं बंद केलंय. ही गोष्ट पण तुम्हाला कळेल की का असं केलं आपण, का असं होतं. हे सगळं परत जर रेग्युलराईज करायचं असेल ना, तर गाय हा त्याच्यातला राजमार्ग आहे. आणि देशी गाय, बऱ्याच जणांना वाटतं गाय गाय म्हणजे गाय, दूध देणारा प्राणी म्हणजे गाय. अरे दूध तर सगळे प्राणी देतात, सगळे सस्तन प्राणी दूध देतात, मग देशी गायच का किंवा गायच का? गाय म्हणजे नक्की काय असतंय? बऱ्याच जणांचा असा समज असतो की जर्सी, HF या पण ज्या गायी आहेत ते जर्सी गाय म्हणतात काही जण, जर्सी गाय, HF गाय. नाही, जर्सी हा जर्सी आहे, हा एक पशु आहे.
गाय नाही,
जर्सी हा एक पशु आहे. जसं गाढव हा एक पशु आहे ना, घोडा हा एक पशु आहे. गाय ही माता आहे, जर्सी ही माता नाहीये, तो एक पशु आहे. बरं, पशु आणि गौमाता, मग गाईलाच का गौमाता म्हणतो, बाकीच्या सगळ्यांना का नाही म्हणत? बाकीचे सगळे प्राणी पण तर दूध देतातच ना, बाकीच्या गोष्टींना आपण माता का नाही म्हणत? बाकी कुठल्या प्राण्याची विष्ठा आपण का आदराने प्राशन नाही करत? बाकी कुठल्या प्राण्याचं मूत्र का आपण नाही प्राशन करत? बाकी कुठल्या प्राण्याचं मूत्र आपण आपल्या घरात का नाही शिंपडत? पूजेमध्ये का बरं शेणाचा आणि पंचगव्याचा उल्लेख असतो? हे सगळं फक्त गाईच्याच बरोबर का?
एक सुभाषित आहे, मला सुभाषित पूर्ण आठवत नाही, पण त्याच्यामध्ये ना असं सांगण्यात आलं, खूप जुनं आहे, सगळे वेदांमधलं आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे जगातल्या चार सगळ्यात पवित्र गोष्टी, सगळ्यात पवित्र गोष्टी ते म्हणजे वासराने उष्कावलेलं दूध, उच्छिष्ट, जे ते उष्ट आपण देवाला देऊ शकतो, वासराने प्राशन केलेलं ते शिष्टात. विष्ठा गाईची ती आपण देवाला देऊ शकतो, मूत्र गाईचं गौमूत्र ते आपण देवाला देऊ शकतो, आणि उलटी मधमाशीची म्हणजे मध. ह्या चार गोष्टी ज्या आहेत या सगळ्यात पवित्र गोष्टी शास्त्रांमध्ये मानल्या गेल्या आणि बाकी कुठल्याच प्राण्याबद्दल तुम्हाला असे उल्लेख आढळणार नाही. पण हे उल्लेख मात्र आपल्या वेदांत म्हणजे काळापासून सगळीकडे आहे. मग गाय कुठून प्रकट झाली, म्हणजे पौराणिक महत्व काय? तर गाय ही आपल्याला समुद्रमंथनातून मिळाली आणि तिचा रोल काय होता आपल्या ह्याच्यात? जसं त्याला धन्वंतरी मिळाले, जसं अमृत मिळालं, जसं विष मिळालं, प्रत्येक गोष्ट मिळाली ना. गाय ही सुद्धा, गाय ही 84 लक्ष योनींपैकी नाही, जे सगळे जसे प्राणी आहेत ना, वेगवेगळे प्राणी, जसं जर्सी एक प्राणी, आपण प्राणी आहोत, मनुष्य प्राणी, गाय ही या योनींमधली नाहीये. गाय ही समुद्र मंथनातून आलेली आहे. जे धन्वंतरी तुम्ही माणूस म्हणाल का, डॉक्टर म्हणाल का? नाही, पण ती जी शक्ती आहे ती धन्वंतरी आहे ना, म्हणजे ती शक्ती ती त्या ह्या 84 लक्ष योनीमधली नाही. तसंच गाय ही या 84 लक्ष योनीमधली नाही, तिचा जन्म हा मनुष्य कल्याणासाठी झाला, म्हणजे त्याच्यातून ती मिळालेली रत्न आहे आणि तिला कामधेनू म्हटलं जातं. ते तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिच्यामुळे पूर्ण होऊ शकतात. म्हणजे हा तिचा जन्म झाला पहिला. त्यानंतर तिचा मृत्यू पण होतो तेव्हा तिला परत पुढच्या जन्मात दुसरी योनीमध्ये जन्म नाही आहे तिचा, ती गोलोकात जाते, तिचं काम करते, ती जाते, बस that's it. हा तिचा रोल आहे. मग काय रोल आहे आपल्या आत्ताच्या काळामध्ये जर समजून घ्यायचं म्हटलं, हे सगळं असं म्हणजे आपल्याला पुरातन आहे आणि आजकाल जमाना नाही असं नाहीये. एक सिंपल तुम्हाला उदाहरण सांगते. सर्कशीचा तंबू असतो, बघितला आपण, त्याचा जो सेंटरचा पिलर असतो, सेंटरचा कसा असतो तंबू, सेंटरच्या पिलरमध्ये अवतीभोवती सगळं काही आणि मग आपण सगळे. पण तो सेंटरचा पिलर आपल्याला कधी कधी अडचणीचा वाटायला लागतो की अरे दिसत नाही मला, जरा काय गडबड आहे, मध्येच काय आलंय. जर आपण त्याला काढून टाकलं तर काय होईल? सगळंच कोसळेल, सगळंच कोसळेल. गायीचा रोल आपल्या आयुष्यात तसा आहे. हे आम्हाला कळलं की गायीचा रोल असा आहे आणि आम्ही घाबरलो, कारण तुम्ही मी आपण कोणीच नव्हतो तेव्हा गाय होती, आपण जेव्हा जाऊ तेव्हा पण गाय असेल. गाईला आपण सांभाळायची गरज नाहीये, पण जर ती नसेल तर आपलं काय होईल हे लक्षात घेण्याची गरज आहे. आपण कळत न कळत गाईला कटिंगला पाठवून आपल्या पायावरच कुऱ्हाड मारायचं काम करतो. म्हणजे आपण तो सर्कशीतल्या तंबूच्या मधला पिलर काढतो, तो इतका मजबूत आहे की तो अजूनपर्यंत टिकून आहे, पण तो जेव्हा कोसळेल तेव्हा आपल्या सगळ्यांकडे बघण्याची म्हणजे गत राहणार नाही. ती गोष्ट म्हणून गाय हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
ते तुम्हाला कळालं, ते आम्हालाही कळू द्या, म्हणजे का महत्वाचं आहे, पिलर काय?
कसं आहे की गाईला आपण गौमाता म्हणतो, गाईमध्ये 33 कोटी देव आहे असं म्हणतो. ओके, कोटी म्हणजे करोड नाही. सगळं म्हणतं हे काय 33 करोड आहे का, मोजलेत का तुम्ही? असं नाही, 33 प्रकारचे देव. तर 33 प्रकारचे देव म्हणजे काय, तर विविध देवता जशा असतात. आता जसं आपण भगवान म्हणतो, भगवान म्हणजे काय, भ ग अ वा न.
आपले जे पंचमहाभूत आहेत, पंचमहाभूत म्हणजे कोणते कोणते? पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व. हे जे 5 तत्व आहेत, हे पाचही तत्व कंट्रोल करू शकणारा जो हे आहे तो म्हणजे भगवान, भगवान. आणि गायीमध्ये ही 5 तत्व असतात. पाचही तत्व एकाच गायीमध्ये असतात. पृथ्वी तत्व तिच्या शेणामध्ये असतं, अग्नितत्व तिच्या गौमूत्रामध्ये असतं, जलतत्व तिच्या दुधामध्ये असतं, वायुतत्व पण तुम्हाला तिच्याकडून मिळतं आणि आकाश तत्व पण मिळतं, म्हणजे तिच्या ऊर्जेमधून. ही सर्व तत्व आपल्याला गायीच्या लेखी मिळतात. आणि गायीचं जर तुम्ही चित्र एखादं खरंच बघितलं व्यवस्थित, आपण सर्च करू शकतो नेटवर, आणि गायीच्या कुठल्या कुठल्या देवता कुठे कुठे आहेत, तर तुम्हाला 33 प्रकारचे देव वेगवेगळ्या ठिकाणी दिसतील. आणि स्पेसिफिकली त्या ठिकाणी त्या प्रकारच्या बॅक्टेरियाचा, त्या प्रकारच्या शक्तींचा वास असतो. मग जर स्पेसिफिकली तुमचा जर वायू बिघडलेला असेल किंवा स्पेसिफिकली जर तुमचा काही अग्नी बिघडला असेल, तर त्या तत्वाचं किंवा त्या ठिकाणचं जर तुम्ही सेवा करतायत, तर त्याला स्पर्श करतायत, त्याला हात लावतायत, तुम्ही त्याच्याबरोबर राहतायत, तर तुमचा जो बिघडलेला वायू तो क्लिअर होतो. म्हणजे तुम्हाला ती क्लिअर करू शकते. तर गायीच्या पंचतत्वामध्ये, पंचगव्यामध्ये, पंचगव्य म्हणजे 5 गव्य, 5 प्रकारचे जे गाय देते अशा गोष्टी, तर त्याच्यामध्ये तर शेण, शेण म्हणजे गोमय, गोमय आहे, गौमूत्र आहे, त्यानंतर दूध आहे, त्यानंतर ताक आहे आणि तूप आहे. हे जे 5 पदार्थ आहेत हे पंचगव्य आहेत. त्या पंचगव्यामध्ये तुमचे ते पाचही प्रकारचे जे पंचमहाभूत असतात त्यांना कंट्रोल करायची आणि त्यांना कव्हर करण्याची ताकद असते. मग तुमचं काहीही बिघडू दे, हे जर सुरळीत झालं तर तुम्ही परत रेग्युलराईज होत. म्हणून ती गाय. मग आता गाय म्हणजे काय स्पेसिफिकली, मग आता तुमचा जो प्रश्न होता, बरेच जणांना वाटतं की गायचं चित्र आम्ही बघितलंय, तर गाय म्हणजे माहिती, गायीला 4 पाय असतात, नाक असतं, डोळे असतं, हे असतात. पण एक फार महत्वाचं डिटेलिंग असतं जे आपण विसरलं किंवा कोणी सांगितलं नाही आपल्याला, ते म्हणजे गाईचं वशिंड. वशिंड म्हणजे खांदा. तिच्या शिंगाच्या पाठीमागे जो असा उभावटा असतो त्याला म्हटलं जातं वशिंड. या वशिंडापासून ते तिच्या शेपटीपर्यंत एक नाडी जाते, त्या नाडीला म्हटलं जातं सूर्यकेतू नाडी. आणि ही जी सूर्यकेतू नाडी असते ती फक्त आणि फक्त भारतीय वशिंड असणाऱ्या गायीमध्येच आढळते जगामध्ये. ती सूर्यापासून केतूपर्यंतच्या सर्व ग्रहांची एनर्जी खेचू शकते आणि आपल्या गव्यांच्या मार्फत ती आपल्याला देऊ शकते आणि ती समतोल करते. आता हे प्रॅक्टिकली कसं आपण ते पुढे बघूच, पण ही जी सूर्यकेतू नाडी आहे, ही सूर्यकेतू नाडी किंवा हे फीचर असणारं एकमेव टूल म्हणजे देशी गाय.
दुसऱ्या प्राण्यांमध्ये नाही?
कुठल्याच प्राण्यांमध्ये नाही, माणसामध्ये पण नाही. हंप असलेला प्राणी, मग आता उंदराला पण हंप आहे, पण त्याच्याकडे सूर्यकेतू आहे का? नाही. हंप असलेला प्राणी. मग जर्सीला हंप आहे का? नाही. म्हशीला हंप आहे का? सूर्यकेतूचा तर प्रश्नच नाही. सूर्यकेतू नाडी हा जो फीचर, ॲडव्हान्स टेक्निकल फीचर जो आहे तो फक्त आणि फक्त तिच्यामध्ये. जे परम सुपर कम्प्युटर म्हटलं जातं ना, तो म्हणजे देशी गाय. आणि ती पण भारतातली देशी गाय.
म्हणून भारतभूमी ही पहिल्यापासून होती, तर ती सनातन धर्मापासून होती. आतापर्यंत आपली संस्कृती सगळ्यात जास्ती पुरातन आहे. तेव्हापासून गौमातेला महत्व आहे. कळत न कळत आजच्या जमान्यामध्ये देशी गाईचे पेटंट्स दुसऱ्या दुसऱ्या देशांकडे आहेत. गोमूत्राचे पेटंट्स दुसऱ्या देशांकडे आहेत. म्हणजे कोण चुकीचं कोण बरोबर हे म्हणण्यापेक्षा आता काय करायचं हे जास्त इम्पॉर्टंट आहे ना. तर आपल्याकडे आहे तर त्याचा आपण खरंच आपल्या चांगल्यासाठी वापर करून घेतला पाहिजे.
वशिंड ही ओळखण्याची एकमेव गोष्ट आहे.
नाही, अशा अनेक गोष्टी आहेत, पण तो एक मेन फीचर आहे वशिंड. आता गायीसारखा संवेदनशील प्राणी दुसरा कुठलाच नाही. हाय कॉम्प्लिकेशन्स असतात तिच्या मेमरीमध्ये. जसं आपण म्हणतो माणसाचा, मनुष्याचा मेंदू मोठा आहे आणि खूप गुंतागुंतीची रचना असते. प्रत्येक प्राण्यामध्ये मेंदूची रचना गुंतागुंतीची असते, पण त्यातल्या त्यात ॲडव्हान्स भावनिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यामध्ये आहेत. हत्तीमध्ये पण असतात, डॉल्फिन्समध्ये पण असतात. भारतीय देशी गायींमध्ये तर भावनिक गोष्टी अतिप्रचंड मोठ्या प्रमाणात, खूप प्रचंड प्रमाणात. आणि तिचं भावनाशास्त्रच पूर्ण वेगळं असतं. म्हणजे गायीचं भावनाशास्त्र असतं. सिंपल गोष्ट आहे की म्हैस आपल्या बाळाला नाही ओळखू शकत किंवा म्हशीचं बाळ तिच्या आईला ओळखू नाही शकत. 10 म्हशींमध्ये जर एक बाळ सोडलं तर ती म्हणजे ते बाळ शोधू नाही शकत माझी आई कुठे. पण गाईचं एक दिवसाचं वासरू असू दे, ते तिला बरोबर शोधणार. 1000 गायींमधून ते आपल्याच आईजवळ पळत जाणार. हे एक दिवसाच्या बाळाला कोणी शिकवलं? सेकंड थिंग, कदाचित माणसाचं बाळ आपल्या आईला नाही ओळखू शकत, पण गाईचं बाळ आईला ओळखतं. भावनाशास्त्राचा जो उल्लेख सांगितला तर सेम गोष्ट आहे. म्हणजे गाय पण तिच्या वासराला 100% ओळखते. आता आम्ही जेव्हा दूध काढतो ना, तर दूध जेव्हा काढायला जातो ना, तेव्हा गाय ठरवते की ह्या व्यक्तीला दूध द्यायचं की नाही द्यायचं. तर तुम्ही गेलं ना दूध काढलं, कोणी पण हात घातला तर दूध देणारच नाही. सेकंड थिंग, जेव्हा तुम्ही दूध काढायला बसता तेव्हा जर एका साईडला गाईचं वासरू असतं, ते पितंय दूध, ते दोन पद्धतीने दूध काढलं जातं. आम्ही एका साईडने काढतो, बाळ एका साईडने पितंय, दोन आचळ त्याला, दोन आचळ आपल्याला. पण त्याच ठिकाणी जर मी इथे दुसरं वासरू ठेवलं तर गाय ह्या वासराला लात मारेल, ते दुसऱ्याचं आहे तिला माहिती आहे, किंवा शी can hold, दूध देणारच नाही. हा बघायची गरज नाही तिला. मला सांगा, आता डोळे मिटले आणि मोगरा कुठून तरी आला, तुम्हाला सुगंध कळेल ना मोगरा आहे, बघायची गरज नाहीये, ते सेन्सेस आहेत तुम्हाला. तिला कळतंय माझं वासरू आहे, ते तिला सांगायची गरज नाहीये. इव्हन आता हा सिम्पल भाव आहे. मग त्यावेळी आपल्याला कळतं की अरे तिने मला मात्र हात लावू दिलाय, म्हणजे तिने ठरवलं की ह्याला दूध द्यायचंय, पण दुसऱ्या वासराला नाही द्यायचं. तर ती काय मला घाबरून दूध देते? छे, गायींची ताकद आपल्यापेक्षा काही एक पटीने जास्त, 1 मिनिटात आपल्याला झोपवू शकते ती. नाही, तिने ठरवलं मला याला दूध द्यायचं, मग ती भारी आहे ना,
म्हणूनच मला आपल्या हातावरची आहे ती, आपल्यालाच दूध देते.
मला दूध देणार, तेच दुसऱ्या माणसाला नाही देणार कदाचित. ते ते फिलिंग असतं त्यांचं. किंवा तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते. आता गाईचं वासरू जेव्हा मरतं कधी कुठल्याही कारणाने, त्याला आपण पुरतो.
पुरल्यानंतर जर हे सगळं मी देशी गायीबद्दल बोलते हां. हे मी जर्सीबद्दल, म्हशीबरोबर किंवा कुठल्याही दूध देणाऱ्या प्राण्याबद्दल पहिली गोष्ट क्लिअर करा. देशी गाय हा अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत मातृभाव असलेला प्राणी. प्राणी म्हटलंच नाही पाहिजे, माताच आहे ते, आपल्यापेक्षा भारी आणि संवेदनशील आहे. आणि देशी गाय वशिंड असलेली गाय, सूर्यकेतू नाडी असलेली गाय. तिचे डोळे पाणीदार असतात, काळेभोर असतात आणि तिच्या अंगाला कुठे जरी बोट लावलं तर थरथर थरथर थर करणार ती देशी गाय, बाकी कोणी नाही. राईट? हे सगळं इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हे तुम्हाला बरोबरच कळणार. बाकी कुठल्या प्राण्याच्या अंगावर किती माशा बसून त्यांना काही फरक नाही पडत. पण भारतीय देशी गायच्या वासाला तुम्ही हात लावा, तुम्हाला येऊ देईल का जवळ बघा, ती उडवेल तुम्हाला. तर ती ती तेवढी ताकदवान आहे आणि तेवढं तिला माहिती की माझ्या वासराला कोणी हात लावायचा, कोणी नाही लावायचं. ते ती सिलेक्ट करू शकते. माझ्याजवळ कोणी यायचं नाही यायचं हे ती सिलेक्ट करू शकते. ती पहिल्यांदा तुम्हाला पूर्णपणे तुमचा अभ्यास करणार, मग ठरवणार की हा माणूस आपल्यासाठी योग्य आहे की नाही योग्य. आणि तोपर्यंत आपल्याला पेशन्स ठेवायला लागतं. हे सगळं भारतीय देशी गायच्या बद्दल शक्य असतं. सेकंड थिंग, आता आम्ही कुठलं जरी वासरू पुरलं, ती गाय कधीही त्या ठिकाणी पाय देणार नाही. तिला माहिती असतं इथे माझं वासरू आहे. कधीच नाही. अनबदनाने सुद्धा ती तिचं पाय तिथे देणार नाही. म्हणजे बाकीच्या कदाचित येतील जातील, पण ती त्या जागेवर पाय नाही देणार. हे तिला माहिती आहे. हे भावनाशास्त्राचंच हे आहे. आमच्याकडे एक विठोबा नावाचं बाळ होतं, म्हणजे गाईचं. आमच्याकडे सगळ्या गाईंचं नाव आहे. तर विठोबाला लंपी झाला. विठोबा होता 3-4 महिन्याचा होता. तर त्याला मग आम्ही त्याला क्वारंटाईन करायला लागतं लंपी झाल्यावर. मग आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या रूममध्ये आणून ठेवला. त्याला सगळं संपूर्ण त्याचं हे वगैरे करायला लागतं. ज्यावेळी वासरू तुम्ही लांब नेता, इमिडिएटली गाय दूध देणं बंद करते. तुम्ही तिला फसवू शकत नाही की तुझं वासरू जिवंत आहे म्हणून. सेम डेट ती दूध देणं बंद करते. आणि थोडंफार जे दूध असतं ते काढून टाकायला लागतं. जर ते तसंच राहिलं तर तिला इन्फेक्शन होऊन ती स्वतः मरू शकते. म्हणजे जसं माणसाचं आहे ना, अगदी तसंच. म्हणजे बाळाने दूध प्यायला बंद केलं की आईला पण दूध येत नाही, असा विषय ना, तसंच आहे. बाळाने दूध, बाळ आमचं ते लंपी झाल्यामुळे तिकडे होतं आमच्याकडे, 2-3 महिने ते तिकडे होतं. ते नीट झालं, आता त्याला त्याच्या आईकडे सोडायचं. गाय रुळलेली होती सगळ्यांमध्ये, खात वगैरे होती. आता आम्ही ठरवलं की तिला घेऊन जाऊ. मग जेव्हा आम्ही विठोबाला नेलं तिथपर्यंत आणि ते दरवाजापाशी आलं गोठ्याच्या, तिला लांबूनच, तिने त्याला बघितलं नाही, पण इमिडिएट तिचे रिॲक्शन चेंज झालं. शे इकडे तिकडे बघते, काय कुठे गेलं, आणि ज्या साईडला विठोबा आहे त्या साईडला डोकावून बघते. तिच्या पुढे तिच्या आवडचं खाणं आहे, ती पळत पळत पुढे, बाकीचे काही खात आहे.
ती एकटीच, तिला आम्ही बुंडरी म्हणायचो. ती पळत पळत पुढे आली. तसा जसा विठोबा आला, तिला असं झालं की काय करून काय नसो. आणि हे सगळं झाल्यानंतर तिचं दूध परत चालू झालं. मग हे भावनाशास्त्र नाही का? ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुम्हाला देशी गाईच्या बद्दलच अनुभवायला मिळते, बाकी कुठल्याही प्राण्याबद्दल नाही.
देशी गाई उरल्या का?
कमी उरल्यात, पण आपण लकी आहोत, आपण भाग्यवान आहोत. पण म्हणजे तो पिलर पूर्ण तुटण्यापासून आहे, अजून शिल्लक आहे, वाचू शकतो. भारतीय गायींचे प्रकार बरेच आहेत. जवळपास 150-200 प्रकारच्या प्रजाती होत्या. त्यापैकी आता फक्त 40च प्रकार, 39च प्रकार जिवंत आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. 39 प्रकारांपैकी आपल्या जे गावठी गायी असतात, म्हणजे आता कोकणामध्ये कोकण गिड्डा, प्रत्येक भारतातल्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गावठी गायी आहेत. आता गीर बऱ्याच जणांना माहिती असेल, तिला वशिंड असतात, शिंग मोठे असतात, कान मोठे असतात, तिचं गळकंबळ पण मोठं असतं. देशी गाईचं गळकंबळ मोठं असतं, जर्सीचं लागून असतं. देशी गाय ही मागून सिंहासारखी आकाराची छान कमनीय असते. जर्सी वगैरे ज्या असतात त्या मागून मोठ्या असतात, ओके, आणि पुढून छोट्या असतात. देशी गाय पुढून तिचं डोकं मोठं आहे, सगळं व्यवस्थित, आणि बाकी नॉर्मल. तर तुम्हाला तो सुबकता तिच्यामध्ये दिसणार. तिच्या चेहऱ्यात वात्सल्य असतं. 7 प्रकारच्या कंडिशन्समध्येच गायीच्या डोळ्यातून अश्रू येतात. म्हणजे हे सगळं भावनिक आहे. तिला काही दुखत असेल तर, जास्त उष्णता असेल तर, तिला एखाद्या व्यक्तीची आठवण आली तर, व्यक्तीची किंवा म्हणजे कसं असतं ना की आपण गाय नाही पाळत, गाय आपल्याला पाळते.
व्यक्तीची का
ते तिने ऍक्सेप्ट केलेलं असतं की हा माणूस माझा माणूस आहे, ती त्याच्या आठवणीत रडू शकते.
गायला पण मेमरी असते.
म्हणजे मेमरी असते म्हणजे आपल्यापेक्षा जास्त आहे सगळ्या गोष्टींची माहिती. आणि भावनाशास्त्र खूप गुंतागुंतीचं आहे. अश्रू तिला तेव्हा येतात. त्यानंतर म्हणजे अशी 7-8 प्रकारच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण रिझॉल्व्ह करू शकतो. पण एक अश्रू असा असतो की ज्या गाईला तुम्ही प्रेमाने जवळ घेता, तिचा प्रेमाचा माणूस जेव्हा तिला प्रेमाने जवळ घेतो, तर ती जर फील करते की हा माझ्यावर प्रेमच करतोय, तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू असतात. आणि जेव्हा तिच्या डोळ्यात तेव्हा अश्रू असतात ना, त्या माणसाच्या डोळ्यात पण अश्रू असतात. ही घटना अहोभाग्याची आयुष्यामध्ये. ती घटना जर तुमच्या आयुष्यात आली ना, तर तुम्हाला काही वेगळं करायची, म्हणजे वेगळा स्वर्ग बघायची गरज नाही. मला बोलताना काटे येतात अंगावर. ज्या गोष्टी अनुभवल्यात ना, तो स्वर्गच गायीनेच दाखवला. आणि काटे येतात मला अजूनपर्यंत. म्हणजे त्या गायीने तुम्हाला स्वीकारलेलं असेल, तुम्ही तिला स्वीकारलेलं असेल. आणि तो जो अहोभाग्याचा जो क्षण असतो ना, दोघांच्या डोळ्यात अश्रू असतात. ते खूप भारी असतं. जे आता माझी नर्मदा गाय होती, ती वारली मागच्या वर्षी. तर नर्मदेचं असं होतं ना की आता मला किती कुडकुडणारी थंडी वाजत असेल ना, तर तिच्याकडे गेलो ना, तर तिला मी असं असं बोट जरी लावलं ना, म्हणजे खरंच ट्रायल करण्यासाठी बोट जरी लावलं, मला स्वेटर काढायला लागायचं. माझ्या अंगात उष्णता यायची ऑटोमॅटिक. ते तसं असतं, ट्रान्सफॉर्म करतात. जे संपूर्ण अंगात उष्णता यायची किंवा असं you feel better. किंवा तुम्ही जेव्हा आजारी असतात किंवा तुम्ही आजारी पडणार असतात, हेही त्यांना कळतं अगोदर.
हे कसं असतं, पहिली गोष्ट तर आपण समजून घेऊया ही गोष्ट की गाय तिचा माणूस निवडते. देशी गाय. जे तुम्ही म्हणाल ना मी गाय विकत आणली, तर तुम्ही निवडून आणण्यापेक्षा गाय कशी आणली पाहिजे? तुम्ही त्या गायींसमोर जा, प्रत्येकाच्या जवळ जा, जिने तुमचा हात चाटला तिने तुम्हाला निवडलं, किंवा जेव्हा ती तुम्हाला ऍक्सेप्ट करते तेव्हा ती तुमचा हात चाटणार. आणि गायीने तळ हात चाटणं ही एकदम भारी गोष्ट आहे. तुमचं भाग्य बदलते ती ॲक्च्युअली. हा, भाग्य बदलते. गायीने तळ हात चाटणं तुमचं भाग्य बदलू शकतं. त्यामुळे ती गोष्ट केली पाहिजे प्रत्येकाने. तर अशा पद्धतीने ती तुम्हाला निवडते. आता मग ती काय करते, जर तुम्ही कधी आजारी पडणार असाल किंवा औषध निर्मितीच्या बद्दल पण आम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येतो, ते पण सांगेल. जर तुम्ही आजारी पडणार असाल, सपोज की मला आता ताप यायची लक्षणं, तर ती दुसऱ्या दिवशी जाऊन तेच खाऊन येणार ज्याच्यामध्ये तापाची औषधी असते. आणि तुम्ही अनालिसिस करा त्या गोमूत्राचा, तुम्हाला त्या गोष्टी मिळते. तुम्ही जर ते प्राशन करता किंवा गोमूत्रच प्राशन केलं पाहिजे असं नाही, तुम्ही तिच्या जवळ राहा, तुम्ही बरे व्हाल. असे कितीतरी अनुभव आम्हाला स्वतःला पण आहे. गव्यसिद्ध नावाचा आम्ही पंचगव्य औषध निर्मितीचा कोर्स करतोय, रोग निदान आणि औषध निर्मिती, डॉक्टरेट कोर्स आहे हा. त्याच्यामध्ये आम्हाला ही गोष्ट शिकवली जाते की आता जर तुम्हाला एखाद्या डोळ्याच्या पेशंटसाठी औषध बनवायचं आहे तर त्या गाईला हे सांगणं गरजेचं आहे की मला अशा पद्धतीचं औषध निर्मिती करायची आहे. Then तिला मोकळं सोडा, ती तशा स्वरूपाच्या वनस्पती खाऊन येणार.
पण आपण असं ऑब्झर्व करू शकतो की आपल्याला एखादी गोष्ट बोलायची आहे, आता हे औषध मग ती जाते कुठं, काय खाते, असं हे केलेलं आहे.
त्याच्यावर अख्खा कोर्स आहे आणि भारत सरकारची मान्यता आहे त्याला. डॉक्टरेट मिळते तुम्हाला त्याच्यामध्ये, तुम्ही पंचगव्य डॉक्टर्स बनता. म्हणजे मी हे असंच नाही बोलत आहे, मी हे अभ्यास पूर्णच बोलते आणि ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. आता मला सांगा, माणूस तरी असं करू शकतो का? मग ती माता का बरं ते कळतंय, ती पिलर का बरं मेन तो कळतोय, आणि ते वाचणं का गरजेचं आहे ते कळतंय. जर हे सगळं मोडकळीला आलं तर ॲलोपॅथी औषधं आहेतच, मग मोठ्या कंपन्या होणारच आहेत आणि मग त्यांचे पेटंट्स आणि मग त्याला पैसा खर्च करणं आणि आपल्या सगळ्यांच्या घरातले पैसे तिकडे जाणं, मग त्याच्यासाठी षडयंत्र का नाही रचले जाणार?